नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे राज्यातील महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला देण्यात येणार आहे. त्यासाठी काही अटी आणि शर्थही घालवण्यात आल्या आहेत. या योजनेचा लाभ मिळावा म्हणून राज्यातील महिलांनी तहसील कार्यालयाबाहेर मोठी गर्दी केली आहे. अर्ज घेण्यासाठी या महिलांची धडपड सुरू असलेली पाहायला मिळत आहे. गावागावात या योजनेची चर्चा सुरू झाली आहे, पण या योजनेत काही काळंबेर होऊ शकत अशी माहिती भाजपा नेत्यांनी वाटत आहे. त्यामुळेच भाजपाच्या एका नेत्याने या योजनेचा अर्ज महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्त्यांकडून भरून घेऊ नका असं आवाहन केलं आहे. सोशल मीडियावर एका व्हिडिओ व्हायरल करून हे आवाहन करण्यात आले आहे. तर भाजपाचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी हे आवाहन केले आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ महिलांना मिळावा म्हणून महिलांकडून योजनेचे अर्ज मागवले आहेत. जुलैपासून योजना कार्यान्वित होणार आहे. त्यासाठी छेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पण राज्यातील महाविकास आघाडीतील लोकांनी ही योजना कशी खोटी आहे हे भासवण्यासाठी नवीन शक्कल लढवायला सुरुवात केली आहे, असा आरोप राम कुलकर्णी यांनी केला आहे. योजनेचे अर्ज महाविकास आघाडीचे लोक भरत आहेत. आघाडीच्या लोकांकडून खोटे अर्ज भरून घेत आहेत. सर्वांना विनंती आहे की महाविकास आघाडीच्या आमदार आणि कार्यकर्त्यांकडून अर्ज भरून घेऊ नका, कारण या लोकांना आमची बदनामी करायची आहे. तुमचे खोटे अर्ज घेतील आणि योजना फसवी आहे असं सांगतील. त्यामुळे आघाडीच्या लोकांपासून सावध राहा. महायुतीने केलेली योजना चांगली आहे, सर्व स्तरातून त्यांचे स्वागतही होत आहे. फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांपासून सावध राहण्याची गरज आहे, असं आवाहनही राम कुलकर्णी यांनी केलं आहे. दरम्यान नागपूरमध्ये महसूल विभागांच्या संघटनांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी मागणी केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महसूल विभागांच्या मार्फत राबवू नये अशी मागणी महसूल संघटनेने आणि तहसीलदार संघटनेकडून करण्यात आली आहे. महसूल विभागात मनुष्यबळाचा अभाव असल्याने ही योजना राबवण्यास विरोधी करण्यात आले आहे. या योजनेतील तालुकास्तरीय समिती सदस्य पद स्वीकारण्यास तहसीलदार संघटनांनी विरोध केला आहे. महसूल विभागाच्या दोन्ही संघटनांच्या कार्यक्रमांनी जिल्हाधिकाऱ्यांना मार्फत शासनाला निवेदन सादर केले आहे. तालुकास्तरीय समिती सदस्य पद हे तहसीलदारऐवजी महिला आणि बाल विकास अधिकाऱ्यांकडे देण्याची मागणी तहसीलदार संघटनेकडून करण्यात आली आहे. तर प्रेक्षकांना, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. नमस्कार.